संतांचे आपल्यावर एवढे उपकार आहेत की फक्त पाया लागणंच आपल्या हाती आहे.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
काय करतात ते? पहिली गोष्ट, मज निरंतर
जागविते मज निरंतर, जागविते मज निरंतर.
हो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, हो, मज निरंतर जागविते.
हो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते.
निरंतर जागवतात. हा निरंतर जागवण्याचा परिणाम आहे की हे संस्थान एवढं मोठं झालं.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
हो, कारण ज्या वेळेला प्रल्हाद भाऊ या रोडवरून चालले होते, त्यावेळेला भानदास महाराजांचं तेच सुरू होतं, उठा जागे व्हा रे
आता, उठा जागे व्हा रे. स्मरण करा पंढरीनाथा.
स्मरण करा पंढरीनाथ, भावे चरणी
ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.
भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या, चुकवा व्यथा जन्माच्या, चुकवा व्यथा जन्माच्या.
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथ, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.